राजापूर तालुक्यातल्या काजिर्डा धरणाच्या परिसरामध्ये आपण आहोत. आत्ता आपण एका काजिर्डा वाडीतल्याच एका वाडीमध्ये आहोत आणि आपण इथले जे सरपंच आहेत आणि गावातले काही ग्रामस्थ त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सरपंच साहेब, काय तुम्ही सांगाल, काजिर्डा धरण जे आहे ते मंजूर कधी झालं आणि आत्ताची सध्याची स्थिती काय आहे, काय सांगाल?
हा, 1995ला त्या प्रशासकीय मंजुरी मिळाली आणि 2002ला त्या कामासाठी गाड्या आल्या प्रकल्पाच्या, परंतु त्या लोकांच्या संघर्षामुळे त्या गाड्या परत गेल्या आणि 2005च्या नंतर 2007ला जोरात संघर्ष झाला गावकऱ्यांचा आणि ते गाड्या म्हणजे शासनाने जबरदस्तीने गाड्या चढवून वरती त्याने प्रकल्पाच्या कामाला सुरुवात केली.
हां, बरोबर, हां,
त्यामुळे बऱ्यापैकी लोकांचे संघर्ष होऊन लोकांवरती केसेस झाल्या, परंतु शासनाने त्या शेतकऱ्यांना पायदळी तुडवले, परंतु कुठलेच त्यांना न्याय न देता शासन आपल्या मनमानीने कामकाज चाललं होतं. नंतर त्याच्यानंतर 2012 11-12ला त्यांनी सिंचन घोटाळ्यात काहीतरी मला वाटतं मंत्री भेटले होते, तेव्हा ते स्थगित झाली होती. त्याला जवळजवळ 29 वर्ष होऊन गेली आणि 29 वर्षानंतर आज ते शासन जागे झालं आहे आणि शासन जागा होऊन त्यांनी खाजगी वाटाळीचा प्रस्ताव त्यांनी समोर शेतकऱ्यासमोर आणलेला आहे.
बरोबर, बरोबर.
मग आम्ही त्यांना प्रश्न असा विचारतो की शासन शेतकऱ्यांना देणार काय आणि शेतकरी घेणार काय याचा उलगडा करा आणि प्रत्येक जमिनीचा किंवा शेतकऱ्यांच्या याच्या मालमत्तेचा निवाडा तयार करा आणि निवाडा तयार करून तुम्ही शेतकऱ्यांसमोर तो मांडा, तेव्हा शेतकऱ्यांचं समाधान होईल आणि शेतकरी तुम्हाला सहकार्य करतील. प्रकल्पाला विरोध नाही आमचा आहे, पण आमच्या मागणीसाठी आम्ही विरोध करत आहोत.
भूमी अधिग्रहणाच्या संदर्भात तुम्हाला जी मार्च महिन्यात नोटीस आली, त्या नोटिसा तुम्हाला प्रत्यक्ष तुमच्या घरी पोच केल्या का, काय सांगाल?
नाही, फक्त ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डवरती नोटीस चिकटवली. म्हणजे बघितल्यानंतर आम्ही स्वतः प्रांत ऑफिसला गेलो आणि प्रांत ऑफिसला त्याची पाहणी केली, तेव्हा ते त्यांच्या नोटीस बोर्डला लागलं होतं. आणि नंतर आम्ही इथे येऊन त्याची एक मीटिंग घेतली आणि मीटिंगमध्ये तो चर्चा केली आणि ठरवलं आम्ही आमच्या वाडीत ठरवलं की बुवा आता आपण काय करायचं, कारण राणीवाडीसाठी मोजणी येते. मग राणीवाडच्या शेतकऱ्यांनी आम्ही एकत्रित येऊन त्या हरकत देण्यासाठी आम्ही चर्चा केली आणि नोटीस एक लेटर तयार केलं आणि ते प्रांतांना लेटर दिलं. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला कोणते प्रोत्साहन दिली नाही, डायरेक्ट त्यांनी तो थांबवलं विषय.
धरणासाठी जमीन द्यायला तुमची 100% गावातल्या लोकांची संमती आहे काय?
हो, आम्ही प्रकल्पाला विरोध करणार नाही. आमच्या जर मागण्या पूर्ण केल्या शासनाने तर आम्ही त्याला विरोध करणार नाही.
बरोबर. तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या म्हणजे शेतीला चांगला भाव, घराची व्हॅल्युएशन चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, मालमत्तेच्या काय बांधबंदी असेल, झाडं असतील, काय आंबा काजू यांचा जर व्यवस्थित असा जर भाव मिळाला तर आम्ही तयार राहणार, तर आमचा त्याला विरोध आहे.
गावात भूमिहीन शेतकरी असे कोण आहेत का?
असे जवळजवळ 10% 10 ते 15% भूमिहीन शेतकरी आहेत.
त्यांचं म्हणणं काय?
घर आहे परंतु जमीन आहे. त्यांचं म्हणणं आहे का त्यांना न्याय मिळून आमचं काम आहे द्यायचं ग्रामपंचायतीचं.
बरोबर. आणखी तुमच्या अशा काही मागण्या आहेत की सरकार दरबारी तुमच्या मुलं आहेत त्यांना नोकऱ्या मिळाव्यात किंवा अशा काही मागण्या आहेत का?
हो, प्रत्येक कुटुंबातला एक माणूस, एक मुलगा नोकरी लागला पाहिजे.
बरोबर.
जर नसेल द्यायचं असेल तर आम्हाला तुम्ही त्यांना आर्थिक पॅकेज द्या, मग तो नोकरी करेल किंवा धंदा टाकेल किंवा आणि काय करेल, पण तो त्यांना आर्थिक पॅकेज शासनाने दिलं पाहिजे.
बरोबर. मग तुमच्या घरांची मोजणी असेल, झाडाची मोजणी असेल किंवा तुमच्या जमिनीची मोजणी असेल आणि त्याचं किती मोबदला मिळणार आहे असं अधिकाऱ्यांनी येऊन तुम्हाला सांगितलं का आतापर्यंत?
काही नाही, काही नाही सांगितलेलं आहे. त्याचा आम्ही मागणी केली आहे की तुम्ही निवाडा तयार करा आणि निवाडा तयार करून तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत तो विषय पोहोचला पाहिजे.
बरोबर.
आमचं असं म्हणणं आहे की पहिलं तर तुम्ही कुटुंबांचा संकलन तयार करा आणि संकलन तयार केल्यानंतर आम्हाला प्रत्येक शेतकरी कुठल्या गावठाणात जाणार आहे हे निश्चित होईल.
हां.
परंतु तसं काहीच नाही आहे. आपला संकलन तयार करत नाही आहेत किंवा गावठाण ह्या सिद्ध निश्चित होत नाही आहे. आम्ही मागणी केली आहे कोळंब खडक, काजिर्डा ब्राह्मणखोर आणि वाघोशी मूर हे यांची मागणी केली आहे प्रत्येक शेतकऱ्याने.
बरोबर.
परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की त्या त्या जागेत जाऊन तुम्ही त्या शेतकऱ्यांना जवळ करा, ह्या प्रकल्पग्रस्ताने त्यांना तुम्ही तयार करा आणि तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला त्याची जमीन काढून देऊ.
बरोबर.
तर आम्ही तो नाकारला आहे. आम्हाला या तुम्हाला प्रकल्प कोणाला पाहिजे? शासनाला पाहिजे. मग आम्हाला तुम्ही जमिनी काढून आम्हाला तो पुनर्वसन करून द्यायचा आहे.
बरोबर. तुम्ही माजी सरपंच, तुमचं नाव काय?
चंद्रकांत राजाराम शिंदे, काजिर्डा राणीवाडी.
गाव कुठचं? ओके. गावातले काही ग्रामस्थ सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत. काका, तुमचं काय म्हणणं आहे, धरण कशा पद्धतीने होतंय, काय सांगताय?
धरणासाठी आमचा विरोध नाही आहे. केव्हाच धरण अजूनपर्यंत धरण मागली धरणात चालली हो धरण म्हणजे काजिर्डा धरणाचा प्रकल्प चालू होता त्यावेळा कुणाचा कुठल्याही धरणाचा तो प्रकल्प चालू नव्हता. पण आता या आमच्या गावातील लोकांचा संघर्ष होऊन आम्हाला न्याय मिळत नाही, त्याच्यासाठी आम्ही संघर्ष करून या धरणाचा प्रकल्प पुढे ढकलला आणि शासनाने केव्हाच जागा घेतलेली नाही, आम्हाला पायदळी तुडवत आहे. त्याच्यामुळं आम्हाला लय पुष्कळ याचा हे आहे, त्याच्यामुळं आम्ही प्रकल्पाला विरोध करतो.
जमिनीच्या अधिग्रहणाच्या संदर्भात तुम्हाला जमिनीचे मालक म्हणून तुम्हाला नोटीस वगैरे काय आली आहे का?
नाही, काहीच नाही, नोटीस वगैरे काहीच नाही, आतापर्यंत काहीच नाही.
आत्तापर्यंत काय नाही. जनसुनावणी वगैरे काय लावली आहे का या संदर्भात?
नाही नाही, काहीच नाही.
ओके. आणखी
आता मी यांच्या वतीने बोलतो.
हां.
हे स्वतः म्हणजे भूमिहीन आहेत, त्यांचं घर आहे परंतु त्यांना जमीन नाही आहे.
बरोबर. बरोबर.
मग आम्ही त्यांनी यांच्या मुलाने हा प्रश्न उपस्थित केला होता की जर आम्ही भूमिहीन आहोत तर आम्हाला तुम्ही शासनाकडून काय देय ठरणार आहे, तर त्यांनी त्याचं उत्तर दिलेलं नाही आहे.
बरोबर. बरोबर. पण लोकप्रतिनिधी किंवा नेते मंडळी, राजकीय पक्षांचे पुढारी आतापर्यंत तुमच्याकडे आले आणि मतं मागण्यासाठी निवडणुकीच्या वेळेला आले, काय काय आश्वासनं दिली आणि तुम्ही त्यांच्याशी कशा पद्धतीने संवाद साधला?
नाही नाही, लोकप्रतिनिधी आले, त्यांनी आपल्या पद्धतीने मतं मागायचं काम केलं. या काजिर्डा गावात आजपर्यंत इतिहास आहे की शिवसेनेचा बालेकिल्ला, त्या पद्धतीने त्यांनी 329 मतं शिवसेना मिळाली. आणि एवढं असताना त्यांनी आमचा एकच विषय होता की तुम्ही आम्हाला प्रकल्पग्रस्तांना न्याय द्याल अशी आम्ही अपेक्षा ठेवून तुम्हाला मतदान करतो आहे, परंतु तसं काही आम्हाला दिसलं नाही कालच्या 22.
बरोबर बरोबर. काका, तुमचं नेमकं काय आहे ह्या प्रकल्पासंदर्भात, तुमचं काय मत आहे?
माझं म्हणणं एकच आहे, व्यवस्थित लोक गरिबांना न्याय व्यवस्थित मिळावा आणि प्रत्येक कुटुंबाची व्यवस्थित छाननी करून त्या कुटुंबाला व्यवस्थित असा न्याय देऊन शासनाने त्यांचा पुढाकार घ्यावा.
बरोबर बरोबर बरोबर. काका, तुम्ही सुद्धा इथले स्थानिक लोक आहेत.
हां हां
तुमचं असं आम्हाला अशी माहिती मिळाली की बाहेरच्या लोकांनी इथे भरपूर प्रमाणात जमिनी खरेदी केल्या आहेत, खरेदी विक्री होत आहेत.
हो हो.
काय नेमकं काय सांगाल?
नाही, ते बाहेरचे लोक येऊन इथे आता बघायला गेलात तर जवळजवळ 100-150 तर घर झालं आहे काजरड्यामध्ये.
हां,
हे 60-40 हा हिसाब इथे चाललेला आहे.
बरोबर
आणि आम्ही गावचे ग्रामस्थ आहेत, हे गोरगरीब आहेत, हे अंधारातच आहेत, कारण का आमच्याकडे पैसा नाही तेवढा.
बरोबर बरोबर
आणि अशा तऱ्हेने हे शासन म्हणजे हे मधले दलाल आहेत, दलाल लोक आम्हाला फसवायच्या मागे लागलेले आहेत.
बरोबर बरोबर
असा विषय आता इथे आमच्या समोर तर दिसतोयच.
बरोबर.
पण आमचा तसा बघायला गेलात तर तुम्ही आमची पुनर्वसनची जागा जरा पण घेतलेली नाही आहे शासनाने.
हां,
आणि जोपर्यंत आमचं पुनर्वसन चांगल्या तऱ्हेने होत नाही, आमच्या मागण्या पुऱ्या होत नाहीत, तोपर्यंत काय आमचा विरोध ठाम राहणार नाही.
बरोबर बरोबर
तर धरणाला आमचा विरोध नाही आहे, पण जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करत नाहीत तोपर्यंत आमचा विरोध ठाम राहणार.
बरोबर. पण बुडीत क्षेत्र विक्री करायची नसते असं एक शासनाचा निर्णय आहे आणि तरी सुद्धा या ठिकाणी विक्री झालेल्या आहेत जमिनींच्या विक्री, या संदर्भात काय तुम्ही?
सर सर तुम्हाला सांगायचं म्हणजे आता जवळजवळ 100-150 एकर जागा आहेत, घरं जवळजवळ 15-20 घरं बांधलेत. आणि ही जर खरेदी बुडीत क्षेत्रामध्ये खरेदी विक्री बंद असताना ही त्यांच्या नावावर जमीन झाली कशी?
बरोबर
हा आम्हाला मोठा संभ्रम आहे गाववाल्यांना.
बरोबर
मग ह्याच्यामध्ये हे आम्ही गोरगरीब असेच मरणार आहेत आणि ह्या गरिबांचा वाले आम्हाला वाटत नाही कोण असेल असा.
बरोबर. पण ह्या तुम्ही सगळे जगा तुमच्या समस्या त्या लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचवल्यात काय तुम्ही?
आता आता सर्व काय आम्ही ग्रामपंचायतीमध्ये जातो, ग्रामपंचायतीमध्ये सर्व विषय मांडलेले आहेत.
बरोबर
त्याच्यानंतर ग्रामपंचायती सरपंचने आम्हाला निर्णय द्यायचा याचा काय असेल तर.
बरोबर बरोबर
आता खाजगी वाटाघाटीने जवळजवळ 50% लोक गेलेले आहेत खाजगी वाटाघाटीने, 5 पट रक्कम. पण आम्हाला स्वच्छ, आम्हाला पुनर्वसन पाहिजे, शासकीय पुनर्वसन पाहिजे.
बरोबर बरोबर.
आम्ही हे खाजगी वाटाघाटी घेऊन आम्ही जाणार कुठे? आमची जागा नाही, काय नाही, अजिबात काय नाही.
पुनर्वसनासंदर्भात काही चर्चा नाही.
पुनर्वसनचा जागाही कुठेही गावठण घेतलं नाही शासनाने, असं आमचं तर म्हणणं आहे, कुठे दिसत तर नाही आम्हाला.
बरोबर.
तोपर्यंत आमचा विरोधच राहणार.
लागत नाही तोपर्यंत आमचा विरोध.
ह्या सगळ्या समस्या इथल्या काजिर्डा वासियांच्या समस्या आहेत. ह्या समस्या तात्काळ शासनाने सोडवाव्यात आणि जनसुनावणी लावी असं ह्या सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. याच्या पुढची तुमची काय भूमिका असणार आहे, कशा पद्धतीचे आंदोलन असेल, काय सांगा?
शासन जर पुनर्वसनला गती देत नसेल तर आम्ही प्रकल्पाला सुरुवात करू देणार नाही. मोजणी देखील आम्ही थांबवणार.
बरोबर
जर आतील मोडी क्षेत्रातली मोजणी आहे ती देखील आम्ही थांबवणार. पण आमचं म्हणणं असं की तुम्ही कुठेतरी जागा आम्हाला दाखवा, एक गावठाण घ्या. आता ब्राह्मणखोर, काजिर्डा, कोळंब खडक आणि मूर वाघोशी ह्यातला एक गावठाण तुम्ही आता निश्चित करा, त्यांची संपादित करा आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला आतील मोजणी करायला मंजुरी देऊ.
बरोबर
नाही तर तुम्ही जर असं दडपशाही करत असाल तर आम्ही हे वेळ आला तर आंदोलन करणारच आणि त्यांचा विषय हाणून पाडणार, परंतु त्याच्यानंतर असं की आम्ही कोर्टात जाणार
बरोबर
आमच्या न्यायासाठी.
बरोबर. या संदर्भात तुमच्या आता सिंचन भवनला पण काहीतरी मिटिंग आहे अशी माहिती मिळते.
हो, गुरुवारी मीटिंग आहे सूर्यबरोबर
अच्छा, काय काय चर्चा होणार, काय विषय मांडणार तुम्ही?
पुनर्वसन संदर्भात.
अच्छा,
शासन पुनर्वसन कुठे करणार आहे प्रकल्पग्रस्तांचं हे आम्हाला कळलं पाहिजे. आणि कुटुंबाचं संकलन तयार का होत नाही आहे, शासन तिकडे का जात नाही आहे संकलन तयार करायला, ते संकलन तयार करून त्याचं चावडी वाचन झालं पाहिजे. त्याच्यानंतर शेतकरी कुठल्या गावठाण जाणार आहे हे निश्चित होईल.
बरोबर.
मग तिकडे शासन जात नाही आहे, पाटबंधारेवाले आणि पुनर्वसन खात्याचे अधिकारी ते विषय दाबतायत असं तर माझं मत आहे. ह्याच्यासाठी आपल्याला ठोस निर्णय आम्ही आता उद्या बैठक झाल्यानंतर आम्ही निर्णय घेणार आहोत. तोपर्यंत काय आम्ही निर्णय घेणार नाही, कारण उद्याची मुंबईवाले आणि गाववाले एकत्रित बैठक आमची आहे संघर्ष कमिटी म्हणून.